शांताबाई, शांताबाई, जाऊ नकोस तू, तुझ्या नवऱ्यावर मोठं संकट येऊन, जाऊ नकोस. भाऊजी, हे काय पार्वतीचं आता? मला उशीर झालाय तिकडे जायला, पोलिसांचा फोन आला होता. आणि हिचं काही भूत आलंय अंगात, आलं कोण आलंय अंगात? हा, काय नाटकं लावले सांगा जरा त्याला, जायचं आपल्याला, उशीर झालाय.
नाही नाही वहिनी, ते त्या दिवशी रात्री बाथरूमला गेली होती तर ती भूत भूत करूनच वरडायला लागली. त्या दिवशी दादा पोलिसांना घेऊन आलता ना, म्हणजे दादाला पोलिस घेऊन आलते, तर ती पोलिसाच्याच पाया पडायला लागली की नाही नाही, मी नाही मारलं, मी नाही खून केला, मी नाही अमकं तमकं, माझं काय हात नाही, असं बोलायला लागली. ती बहुतेक काहीतरी ती थोडंसं भीती झाली तिला, ती अशी करते. ठीक आहे, मी बघतो, निघू आपण, हिला घरी सोडतो मी.
नाही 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 नाही, ए शांताबाई, शांताबाई, माझ्या अंगात भूत आहे भूत, लक्षात ठेव. माझं जर तू ऐकलं नाही ना, मग तुझ्या नवऱ्याचा विषय संपला. नवरा हरवला होता, नवऱ्याला पोलिस पकडला होती, कसा तरी वाचवलाय नवरा. जाऊ नको सांगते शांताबाई, जाऊ नको शांताबाई, जाऊ नको.
पार्वती, पार्वती, चल घरी चल, आपल्या घरी चल, तुला घरी सोडतो. हा, चल घरी.
नाही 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 नाही, घरी नाही, तुम्हाला माहित नाही. हा, मला सांगतोय ती, मी पार्वती नाही, मी दुसरी बाई आहे, माझ्या अंगात घुसली पार्वती, मी झाड केलंय झाड. हा, मी पार्वती नाही तुमची, ही बाई तुमच्या पाठीमागची, ही तुमच्यावर लय जळती, तुमच्या पार्वती बायकोवर लय जळती. त्यांचं ऐकू नका, त्यांना मदत करू नका, तुमची बायको तुमच्यावर लय प्रेम करते. हा, मी सांगते, तुमची बायको पार्वती लय माया करते, पण तुम्ही कुणी ऐकून घेत नाही, तिचा येडी समजता तिला.
पार्वती, काय बोलतीय हा?
मी सांगितलं ना तुम्हाला, मी पार्वती नाही, <laughs> मी भूत आहे भूत. <laughs> आणि ही तुमची पार्वती, तिचं शरीर घेतलंय मी. <laughs> मी खरं सांगते, मी तिच्या भूत अंगात आलंय, म्हणजे दोन, एकीकडे भूत आलंय, एकीकडे देवी आली. <laughs> मी सांगते शांताबाईजी, शांताबाई नाव आहे ना तिचं. <laughs> हा, तिचा नवरा मुसीबत मध्ये अडकला होता, <laughs> पण आता आहे ना सुटलाय. पण <laughs> तुमचा भाव आता मुसीबतामध्ये अडकणार आहे. घरी जा घरी, कुठे जाऊ नका. <laughs> शांताबाई, ही पार्वतीच्या अंगात येणं आणि भूता काय, भूत कधी अंगात येतं का? हा, व काहीतरी नाटकं करायचं. होय ग शांताबाई, मला असं वाटतंय हे पार्वती तर नाही काय मध्ये सामील ग, ही अशी का नाटकं करायला लागली? तुला मी सांगितलं होतं पोलीस स्टेशनला पार्वतीचं नाव दे, हिला पोलिसांनी नेलं असतं तर बरोबर पोपटासारखी बोलायला लागली असते, एक दोन कानाखाली पडले असते ना मग. मला तर असं काहीतरी काळ बेंद्र वाटायला लागलंय बघ. हा, आता भाऊजी काय म्हणलं बघितलं ना, पोलीस आली होती भाऊजींना घेऊन सनी, तर पार्वती म्हणत होती माझी काय चूक नाही, मी काय त्या बाईला मारलं नाही, 100% हिचाच हात दिसतोय बघ.
विमले बरोबर बोलते तू, नक्कीच काहीतरी पार्वतीचा हात आहे असं वाटायला लागले मला पण. बघ बाय शांताबाई, मला तर पूर्ण संशय पार्वतीवरच आहे, तिचाच हात आहे असं वाटायला लागले. आणि मग ती कशी म्हणते या भाऊजींना पाठवू नको हेन. हा मला असं वाटतं ह्यातमध्ये पार्वती आहे असं वाटतंय. बघ बघ आता तू पुढचं. जाऊ का मी? विमले थांब जरा 5-10 मिनटं, हिचं भूतच उतरवते मी, थांब जरा. <laughs> ओ ऐका, तुमचा भाव आहे ना, तुमचा भाव चांगला आहे, त्याची बायको चांगली नाही, त्याची बायको चांगली नाही, तुमच्याविषयी कटकारस्थान करते, लक्षात ठेवा, त्याच्यापासून लांब राहा. हा तुम्ही वहिनी वहिनी करता, लांब राहा. भाऊजी आता ही पार्वतीच्या अंगात तर भूत आलंय का देवी आली का कोण आले काय माहित नाही आपल्याला. हा आता पार्वतीला तर असं सोडून जाणं म्हणजे अशक्यच आहे. हा ही पार्वती बोलत नाही ना, हिच्या अंगातलं भूत बोलतंय आपल्याला. आणि अहो आपल्याविषयी भांडणं करायला लागलं ते, भांडणं लावून द्यायला लागलं ते, आपलं घर तोडायला लागलं ते भूत म्हणणार. त्या भूताला बाहेर हाकलायला पाहिजे. आपली पार्वतीचं शरीर घेतलंय ना त्यांनी, आपण त्या भूताला हाकलू बरोबर. हा
वहिनी नक्की काय करायचं म्हणताय तुम्ही? बघा आता तुम्हीच काय करायचं ते करा. हे पार्वती का नाही डोक्यावर परिणाम झालाय. हा कुठलंही ज्या अंगात भूतन कुठलं काय उगं उगं कशाला तरी घाबरली आणि ती उगं डोक्यावर परिणाम झाल्यासारखं वागायला लागली. या भूत काय अंगात शिरत असतं, कुठल्या देवी अंगात येत असतं तेव्हा. ही सगळं ही डोक्याचं खेळ आहे. हा हा भूतांना देवांना काय तेवढंच काम आहे तेव्हा.
ए बालका बालका, माझ्या अंगात खरोखर आलंय असं नाव ठेवू नको, नाव कोप होईल, कोप होईल तुझा, वाटोळा होईल. हा तू माझ्या शरणी शरणी, मी जी सांगते ते ऐक, तुझं कल्याण होईल, कल्याण होईल बालका, ऐक तू. भाऊजी बरोबर बोलते पार्वती, ती भूत आहे ती. विमली आणि मी चला तुमच्या घरात घेऊन जातो तिला. आणि तिचं भूत उतरवतो. तिचं आहे ना तिच्या अंगात आलंय का तिच्या अंगात भूत शिरलंय बरोबर आम्हाला येतो उतरवायला. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. हा चला घ्या घ्या पार्वतीला घ्या तुमच्या घरी. पोलिसांनी बोलवलंय ना तर ठीक आहे, पोलिसांना फोन करते येतोय म्हणून, काय टेन्शन नाही. चला घ्या तिला, पार्वतीला घ्या. अयो आता ही शांताबाई काय करणार आहे नक्की, हिचा मुर्दा बसवला.
ठीक आहे वहिनी, तुम्ही जसं म्हणन तसं.
ए बुतीन बाई, हा काय ग, सोड माझ्या जावाला, सोड माझ्या जावाला. चल आता, चल तुझ्या घरी चल आता. हा घरी चल जरा, तुझं आहे ना भूतच उतरवते मी. चल घरी, घरी चल. <laughs> ए बाई माझ्या अंगाला हात लावू नको, अंगाला हात लावू नको. मला जरी घरी नेलं तरी हे बघ तू येऊ नको, तू तुझ्या नवऱ्याला घरी घेऊन जा, कुठं जाऊ नकोस, मधी पडू नको कुणाच्या. नवऱ्याला सांग संकट आहे पुढालय, जा तू तुझ्या घरी, घरी जा तुझ्या, <laughs> जा घरी तुझ्या. <laughs> तर ही सगळी तुझी नाटकं आहे ना, तुझ्यावरच बघ कशी अंगलट आणते मी. तुला आता गोडीत बोलते आणि घरात नेऊन बघते मी तुला. तुझं भूत एका मिनिटातच उतरवते मी. चुकलं चुकलं, आमच्याकडून चुकलं वा, असं बोलायला नाही पाहिजे होतं. हा चुकलं चुकलं, चला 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 आहे ना, तुम्हाला काय पाहिजे ते घरी घरी, इथं आम्ही काय आणलं नाही व. चला चला घरी चला. हा भाऊजी घ्या घ्या पार्वतीला घरी घ्या. हा ती जशी म्हणा ना तसं करू. नाही नाही आम्ही नाही जात पोलीस स्टेशनमध्ये, मी माझ्या नवऱ्याला पण घेऊन नाही जात कुठं. हा भाऊजी घ्या घ्या हिला घ्या. हा आली आली लाईनीला. काय करते ग ए शांताबाई, माझा हात का धरल्यात, अशी का झोपवलंय मला? हे बघ मी भूत आहे. हा आणि देवी सुद्धा, देवी जर कोपली ना, लक्षात ठेव शांताबाई, उस पाय तर कळणार नाही तुला. हा असू दे असू दे, भूत उतरायचंय. हा माझ्या लाडक्या लाडक्या जावाच्या अंगात घुसतंय काय भूत? हा थांब, भूत उतरायचंय. विमले विमले हात धर, हात धर चांगलं. हा आणि एक काम कर, ह्या भूताची कपडे काढ, सगळी भूताची कपडे काढ आणि ह्याला चांगले चपलीने हाणते. हा कानाखाली लावते, खडखड खडखड खडखड, बघ कसं भूत पळून जाते. हा माझ्या पार्वतीच्या जावाच्या अंगात घुसतो काय तू? थांब जरा, तुला बघतेस मी, थांब. हा अगे ए ए शांताबाई काय करते तू? सोड सोड, ए, विमले हात सोड सोड. नाही नाही नाही, हा माझ्या माझ्या जावाच्या अंगात भूत घुसतो. हा भूत उतरल्याशिवाय अजिबात नाही. आता चपलीने हाणते अजून कानाखाली मारायच्या, खडखड खडखड खडखड. थांब जरा थांब.
मार शांताबाई, मार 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 मार.
थांब थांब, कुठं पळतोय भूता? ए भूता कुठं पळते? हाडळ हाडळ घुसले नाही का? भूत नाही, हाडळ हाडळ. हा माझ्या पार्वतीच्या अंगात घुसतो काय? हा तिच्या शरीरामध्ये घुसतो. थांब आता चांगला, आता भूताला आहे ना, भूत परत आहे ना, आसपास पण दिसले नाही पाहिजे. थांब, कुठं पळतोय? ए सोड सोड शांताबाई, सोड सोड शांताबाई, सोड. आहे विमले पुढे ये, विमले पुढे ये, पुढे ये लवकर पटकन.
ए शांताबाई बास्कर बास्कर, मला चपलीने मारलं शांताबाई, तुला बघून घे. बास्कर शांताबाई सोड. हे बघ, हा माझे माझे कपडे काढून मला नागड करून हाणलंस काय तू? लक्षात ठेव, त्याचा बदला तुला घेतल्याशिवाय राहणार नाही मी.
विमले हा ही भूताचं अजून काय हाडळ अंगात घुसलेली अजून गेलीच नाही वाटतं. हा धर हिचं, हिचा हात धर, हिला उलटी टांगू आता. हा उलटी टांगू. आणि अजून एक माझ्याकडे आयडिया आहे, म्हणजे चांगलं भूत पळून जाईल.
ए ए शांताबाई, हे बघ शांताबाई, अंगाला हात लावू नको शांताबाई. हा हे बघ, भूतबीत नाही माझ्या अंगात, भूतबीत अंगात नाहीये. हे बघ, मी मी लक्षात ठेव, माझ्या अंगात कोणी घुसलेलं नाहीये. मी नाटक करत होती, नाटक करत होती शांताबाई. हे बघ, लय झाली तुझी नाटकं बघ शांताबाई, अजिबात मला अंगाला अंगाला हात नको नको लावू शांताबाई.
<laughs> अगं पार्वती, मला माहित आहे तू नाटक करत होती, पण तू हे नाटक का करत होती हे तुला विचारायचे मला. जा लवकर आतमध्ये, आतमध्ये जाऊन साडी घालून ये. जा लवकर साडी नेसून ये पटकन, लवकर ये पटकन. नाहीतर हे बघ असंच तुला आहे ना तुझ्या नवऱ्याला आतमध्ये बोलल, सगळ्यासमोर तुला अशी उघडी नागडी करून परत हाणेल मी. जा लवकर. हा म्हणून तर घरात आहे ना तुला घरात फक्त मी कोंडलं आणि हाणलं विमली मी. चार माणसात पण तुला अक्षरशः धिंड काढली ना, मग सगळं तुझं भूतबीत सगळं हे करेल. जा लवकर साडी घालून ये, पळ लवकर.
शांताबाई, पार्वतीचं भूत खरंच निघलं. आता काही इथनं पुढे तिच्या अंगात भूत येणार नाही बघ. चांगली चिचली बघ. बरोबर आहे विमले, तुझा संशय बरोबर आहे. मला सुद्धा असं वाटतं ही पार्वती एवढी नाटक करते म्हणजे ह्या बाईच्या ऍक्सिडेंटच्या पाठीमागं नक्कीच ह्या पार्वतीचाच राहत नाही ना? मला सुद्धा थोडंसं खोल शिरावं लागल. पण आता आपल्याला मी हे बघ, तू काय कर तुझ्या घरी, हं? आणि मी भाऊजी ही जातो आम्ही तिकडे दवाखान्यात. ती बाई सुधीवर आली ना, पोलिसांचा दोनदा फोन आलाय, पण हिचं भूत उतरवायचं होतं ना म्हणून आपल्याला उशीर झाला. हं? आता ही काय आपल्याला मांजर आडवी येणार नाही आता. हं? बरं बरं ठीक आहे शांताबाई, पण मला वाटतं ह्या पार्वतीपासून सावध राहा. मला सुद्धा पहिल्यापासून संशय आणि तुला आता शिकायला. हं? जाऊ का मग? चिंगी ही वाट बघत असते घरी. हं? बरं बरं ठीक आहे, जा विमले तू. हं? नको टेन्शन घेऊ तू, जा व्यवस्थित जा. आणि खरंच बाय तुझं लय उपकार झाला ते, तुझ्या हातातलं काम सोडून आली. हं? एवढं एवढं सगळं होऊ दे, पोलिसाचा तावडीत आम्हाला जरा सोडू दे माझ्या नवऱ्याला, त्या बाईला भेटून येतो. हं? मग तुझं का नाही जी असेल ती मी 2 दिवस तुझ्या घरी बाय काम करू लागते तुला. अगं शांताबाई, कामाचं काय असतं त्यातमध्ये? हा, आता तुझ्यावर वेळ आली, माझ्यावर परत वेळ येणार नाही का कधी? मग तू तुझ्या हातातलं काम सोडून नाही का येणार, सांग बरं. बरं बरं ठीक आहे, जा मग तुझा. हं? शांताबाई, पार्वती आली बघ. आली का पार्वती साडी नेसून? चल बाहेर. हं? आता ही भूताची नाटकं किंवा अंगात येतं ह्याची नाटकं करायची नाहीयेत, कळलं का? हां, आणि चांगली राहा, चांगला संसार कर काय. हं? चल बाहेर. शांताबाई, तुला लई महागात पडणार, लक्षात ठेव. एवढं चपलीने हाणलं, हा, चांगली उघडी नागडी करून तुला हाणली, अक्कल नाही का आली अजून? हा, तरी पण अजून बदला घ्यायचं तुझी हौस आहेच का? हं? गपचूप माझ्या नादी नाही लागायचं, शांताबाईच्या नादी लागायचं नाही, तुला महागात पडेल, कळलं का? उगा ग बसते म्हणून गैरफायदा घेते काय? हा.
वहिनी, पार्वतीचं भूत उतरलं काय? हा, काय झालं, काय केलं नक्की जाऊन तुम्ही घरी आतमध्ये घरात?
अहो भाऊजी, काय नाही केलं, फक्त काय झालं, एक मंत्र येतो मला, ती भूत अंगात जर आलं, भूत आलं ना, ती मंत्र बोलायचं कानामध्ये आणि गपचूप कुणाला सांगायचं नसतं, आणि लगेच आहे ना, लगेच भूत तिचं गेलं पार्वतीचं. विचारा तिला. हा, अहो तिच्या आता अंगात काय अंगात येणार नाही, भूत येणार नाही, भूत तिच्या अवतीभोवती सुद्धा हे करणार नाही. विचारा तुम्ही, माझं खोटं वाटलं तर तुमच्याच बायकोला विचारा.
हा वय, वा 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 वहिनी, तुम्हाला मानायला पाहिजे बरं का. हा, अहो त्या दिवशी ती रात्री बाथरूमला गेलती आणि त्याच्यापासून ती सारखी येड्यासारखी करते. हा, पोलिसाच्याच काय पाया पडते, मी हे नाही केलं ते नाही केलंच काय म्हणते. काय कधी कधी रात्रीत काय चावळते कधी कधी काय बडाबड करते, तिलाच काय कळत नाही. आता तर नाही ना असं करणार. नाही नाही वहिनी, तुम्हाला मानायला पाहिजे बरं का.
भाऊजी, तुम्ही टेन्शन घेऊ नका आता. हा, हे बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, ती चावळणार नाही, काय नाही काय नाही. हा, आणि जर पर पार्वतीच्या अंगात भूत आलं किंवा पार्वती येड्यासारखं करायला लागली तर मला फोन करा की. हा, मला फोन करा, मी विमलीला फोन करते, आम्ही दोघी मिळून सनी का नाही बरोबर तिचं भूत असेल काय असेल सगळं उतरवतो. हा, एका रूम मध्ये नेलं का नाही, ती मंत्र तिच्या कानात फुकला की लगेच सगळं उतरतं. तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं.
मुर्द बसवला या शांताबाईचा, स्वतःला लय शहाणी समजते काय? हा ठीक आहे, माझ्यावर पण आहे ना अशी वेळ आली वय, आता तुला पण एखाद दिवशी दाखवते मी, काय गबसणारे नाहीये. हं? पार्वती काय म्हणली का ग तू आता? हा हा नाही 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 शांताबाई, मी कशाला काय म्हणते. बरं झालं बाई, माझ्या अंगात भूत आलं तर ते म्हणजे शिरलं होतं अंगात, तू उतरवलं. काहीच नाही.
बरं शांताबाईनी चला ना मग आता. आम्हाला दोनदा फोन आला होता पोलिसांचा, ते म्हणले की तुम्ही येताय का काय, नाहीतर म्हणले परत कसं आहे ते बायला उद्या काय कमी जास्त झालं तर मग तुमच्या नवऱ्यावर आरोप येईन वगैरे, मग आपल्याला पटकन जावं लागणार आहे हॉस्पिटलमध्ये आणि जे काय ते पोलीस म्हणते ते करावं लागेल मग. हं? चला मग निघूया आपण.
बरं बरं ठीक आहे भाऊजी, चला मग निघू आपण, चला. पार्वती आता काय टेन्शन घेऊ नको, भूत हे काय आलं का नाही तो अजिबात तुझ्या अवतीभोवती येणार नाही. मी सगळा अंगारा फेकलाय तुझ्या खडणी सगळं. हा भूत अजिबात आहे ना तुला असं म्हणजे ना पिंजरा केल्यासारखं केलंय, भूत त्याला टच सुद्धा करणार नाही. हा जाऊ का आम्ही मग? हा, हो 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 जा ना जा. भाऊजी चला निघूया आपण.
पार्वती उशीर हे झाला तर तू जेवण करून बस, माझी काय वाट बघू नको. हं? आणि काय टेन्शन घेऊ नको. अजून जर आता तुला काय भीती कसली वाटली काय वाटली तर शांतावहिनीला मी परत बोलवल. हं? काय टेन्शन घेऊ नको, जातो मी.
अहो भाऊजी मी सांगितलं ना, माझ्यावर विश्वास ठेवा, असं काय सुद्धा होणार नाही. हं? चला आपण निघूया.
हो हो वहिनी.
बघून घेईन ग शांताबाई, बघून घेईन. मला हाणलं वय, माझी साडी काढून मला हाणलं, तुला सुद्धा तेच करते बघस तू. बापरे, पण त्या पोरांना फोन करून सांगावं लागेल की त्या बाईचा जीव घेतलाय का नाही, नाहीतर आता ही मला सगळं पूर्ण खात्री पटली हा. ज्या बाईचा मी ॲक्सिडेंट करायला सांगितलं त्या पोरांना, आणि ती बाई जी जिवंत आहे ती ह्या ह्या शांताबाईच्या नवऱ्याने सगळा घोळ घातलाय. सोडणार नाही मी शांताबाई, सोडणार नाही तुला. बघ तुम्हाला हाणलंय ना, अजून माझ्या डोक्यामध्ये तुझ्याविषयी रागच आहे बघ, आता बघच तू मी काय करते. भाऊजी कधी पोहोचलो चला बाय लवकर, पोलिसांचा धंदा फोन आला होता.
आलो आलो वहिनी, 10-15 मिनिटात पोचतोय आपण. काय मला पोलिसांचा फोन आला होता. अहो बरोबर आहे ना हो, शेवटी पोलिसांना कसं एक काम असतंय का? आता इथं कसं आहे, दादाला तिथं समोर त्या बाईसमोर उभा करतील, विचारतील पोलिसांना लगेच आपलं आपलं फक्त 5 ते 10 मिनिटाचं काम आहे वहिनी, जास्त काय नाहीये. पण ही पार्वतीने गोळ घातला ना मधीच.
अहो भाऊजी कसं आहे, पार्वतीचं पण भूत उतरवणं गरजेचं होतं म्हणून सनी जरा म्हणलं जाऊ दे, म्हणलं थोडासा उशीर का व्हायना, म्हणलं 10-15 मिनिटं म्हणून सनी.
अहो नाही नाही वहिनी, ते तुम्ही पार्वतीचं काय लगेच काय एवढं महत्वाचं नव्हतंय, काय ती उगं येड्यासारखी करत होती. आपलं इकडं पोचणं आधी जास्त गरजेचं होतं हो. बरं शांत वहिनी, रश्मीला सांगा ना फोन करून सनी. हा
अगो बाय होय अहो भाऊजी, थांबा थांबा मी रश्मीला फोन करते. हा हॅलो, हा रश्मी, अगं मी बोलते, आई बोलते. हा आई बोल की. अगं कुठे आहे? मी मगाशी दोनदा फोन लावला होता तर फोन घेतला नाही, काय नाही. हा बाबांचं काय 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 येणार होती ना तू घेऊन बाबांना, तू म्हणली की आम्ही रस्त्यातच आहे, अजून मी वाट बघते, अजून नाही आली तू. हा कसे आहेत बाबा, बरे आहेत ना? सोडलं ना पोलिसांनी?
अगं रश्मी, काय झालं माहितीये का? तुझ्या बाबांना सोडलंय पोलिसांनी, हे काय टेन्शन नाहीये. पण ते काय झालंय, मी परत हॉस्पिटलमध्ये चालली आहे. अगं तुला फोन करायचं राहून गेलोय, काही चालू होतो, पार्वती काकूच्या घरी चालू होतो, ती सांगते तुला जरा. आता ती हॉस्पिटलमध्ये चाललोय, जरा थोडं काम आहे, म्हणलं तुला फोन करावं म्हणून फोन केलाय.
काय काय सांगते आई? आता पार्वती काकूच्या घरी आलो तुम्ही आणि तुम्ही हॉस्पिटलमध्ये चाललाय. काय झालं? बाबांना काय हाणलं का पोलिसांनी? काय झालंय का? हा, काय झालं सांग बरं मला नक्की.
अगं नाही नाही, बाबांना हाणलं नाही पोलिसांनी. ती जे बाईचा ऍक्सिडेंट झाला का नाही, ती बेशुद्ध होती, तर ती शुद्धीवर आली तर पोलिसांनी बोलवले जरा थोडंसं. तर सांगते तुला घरी आल्यावर सांगते सगळं, तर वाट बघू नको म्हणलं, आम्हाला 1-2 तास लागल.
बरं बरं ठीक आहे आई, लवकर ये. आणि मी फोन केला उचलत जा, मी किती टेन्शन मध्ये होती माहितीये का? आणि आजीचा फोन आला होता, आजी आजोबा ते म्हणतात की आम्ही इकडे निघालोय. आता त्यांना कोणी सांगितलं काय माहित की बाबा हरवले असं तसं सगळं सांगितलं. आजी रडत होती, म्हणते की शांती कुठे आहे? तर मी म्हणलं आई तिकडे गेली पोलीस स्टेशनमध्ये, काय टेन्शन नाही, मी सगळं सांगितलं, म्हणलं तुम्ही नका येऊ इकडं. पण आजी आणि आजोबा आहे ना इकडे यायला निघाले ते, नको म्हणलं तरी पण इकडे यायला निघाले ते.
हाय का आता आईला कोणी सांगितलं उगाच टेन्शन. आता आई बाबा इकडे कशाला येणार आहेत? हा बरं बरं ठीक आहे, जाऊ दे, मी करते मग, करते आईला फोन करते. तू टेन्शन घेऊ नको. सुरमिशा झोपली का? आणि तू जेवणी करून घे. हा आणि हे बघ, काम राहू दे सगळं घरातलं करायचं, पहिले पुरीकडे लक्ष दे. उद्या कमी जास्त झालं तर उगाच अजून हे करायचं का, पाणी होतं बसायचं का? लक्ष दे मी. हा ठेवते मग, मी ठेवते, वाट बघत बस नको, जेवण हे करून घे. हा ठेवू का मग?
बरं बरं ठीक आहे आई, ठेव मग आणि ये लवकर. हा ठीक आहे, बाबांची काळजी घे. बाबा कुठे आहेत? तुझ्यापाशीच आहेत ना?
अगं हाय हाय, तुझे बाबा ही मी आणि ते पार्वतीचे हे नाही काय काका तुझे, आम्ही सोबतच आहे, घेऊन चाललोय आता पोलीस स्टेशन येईल आता 5 मिनिटांनी. मग तुला नंतर निघालो का नाही बाहेर, मग तुला फोन करेल मग. हा आणि सुरमिशा झोपली तर तिची काळजी घे.
नाही नाही, सुरमिशा झोपली आहे, मगाशी रडत होती, तिला दुधी पाजलं आणि झोपवलंय मी. ठीक आहे चालेल. आणि तुझे जावे आले नाही आहेत काय?
अगं जावाय बाप्पा आलं होतं, पण पोलीस स्टेशन मधूनच त्यांना म्हणलं जावं म्हणलं, तुम्ही कशाला परत इकडे ही. आता तुझी सासू माहित नाही कसली ती, उगाच परत असं माझ्या पोराला बोलवतील तसं बोलवतील. आणि नको म्हणलं जावाय बापाला म्हणलं उगाच तुम्ही कुठं तुमचं काम सोडून येत आहे, मग लावलं मी माघारी लावलं. मग तुला फोन नाही केला?
नाही, मला नाही फोन केला आणि मी पण नाही त्यांना केला, मी पण कामातच होते त्याच्यामुळं. बरं ठीक आहे चालेल आई. आजी आजोबांना फोन करून सांग त्यांना इकडे येऊ नका म्हणून, टेन्शन काय घेऊ नका म्हणून, तसं मी सांगितलंय, पण ते काय ऐकायच तयार नाही येते. तू सांग फोन करून एकदा, मग मी सुरमिशाच्या पप्पांना फोन करते मी.
बरं बरं ठीक आहे चालेल, करते मी फोन. हा ठेव ठेव मग, हा काळजी घे.
बरं बरं ठीक आहे चालेल.
काय झालं शांती? सासू सासऱ्याचा फोन आलता काय? काय म्हणत होतं रश्मी?
अहो बंटीचे बाबा, हो हो, आईचा आणि बाबांचा फोन आला होता. आता त्यांना कोणी सांगितलं काय माहित की तुम्ही कुठे निघून गेले तर हरवलं ना असं काय ते झालं हे सांगितलं वाटतं. बहुतेक पार्वतीने सांगितलं का काय काय माहित, कुठून कळलं त्यांना. पण त्यांनी फोन केला तर रश्मीला, आता मला फोन केला असेल पण नसेल लागला काय माहित, मग आता मला काय नाही केला, त्यांना फोन करावा लागलं, सांगावं लागलं की येऊ नका म्हणून. ते टेन्शनमध्ये बिचारे, कोणी सांगितलं कोणा असतो त्यांना.
शांती दुसरं कोण सांगणार, पार्वतीने सांगितलं असेल.
जाऊ दे, मी आता काय करते, आपण पोलीस स्टेशनमध्ये काय ते हॉस्पिटलमध्ये जाऊ, तिथलं काम झाल्यानंतर मग नंतर आईबाबांना फोन करते, सांगते काय टेन्शन घेऊ नका म्हणून.